कोरज इथं जिल्हा परिषद डेप्युटी सीईओ माधुरी परीट यांची सदिच्छा भेट. ग्रामपंचायत आणि मराठी शाळेच्या कामकाजाचा आढावा, ग्रामविकास आणि स्वच्छता उपक्रमांचं कौतुक. चंदगड तालुक्यातील कोरज इथं कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या डेप्युटी सीईओ माधुरी परीट यांनी आकस्मिक सदिच्छा भेट दिली. त्यांनी ग्रामपंचायत आणि मराठी शाळेच्या विकास आणि स्वच्छता उपक्रमांची तपासणी केली. ग्रामपंचायतीतर्फे राबवण्यात आलेल्या शोषखड्डे उभारणी, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन याबाबत करण्यात आलेल्या कामांची पाहणी करून त्यांनी समाधान व्यक्त केलं. सरपंच अनंत कांबळे यांनी ग्रामविकासासाठी करण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यानंतर माधुरी परीट यांनी मराठी विद्यामंदिर शाळेला भेट दिली. त्यांनी शाळेच्या परसबाग, स्वच्छतागृह, शालेय परिसर आणि विविध शैक्षणिक उपक्रमांची तपासणी केली. विद्यार्थ्यांनी स्पर्धांमध्ये मिळवलेल्या प्रगतीचा आढावा घेत त्यांनी विशेष कौतुक केलं. टाकाऊपासून टिकाऊ उपक्रम आणि प्लास्टिक कचरा पुनर्वापर उपक्रमाचं त्यांनी विशेष कौतुक केलं आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. माधुरी परीट यांनी ग्रामपंचायत आणि शाळेतील उत्तम समन्वयाचं कौतुक करत भविष्यातही असेच संयुक्त उपक्रम राबवण्याचं मार्गदर्शन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली भोईटे यांनी स्वागत केलं. यावेळी सरपंच अनंत कांबळे, उपसरपंच आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितीन देवळी, ग्रामसेवक खोत, शिक्षक विजय कांबळे, सचिन शिरगावकर, अशोक चिंचणगी, शुभांगी बाबर यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार सचिन शिरगावकर यांनी मानले.